सर्वांना जय एकविरा. तर इथे आज घेतली मी उडदाची डाळ. तर आपल्याला बनवायचे आहेत मेंदू वडे.
बघू शकता आणि हिला स्वच्छ दोन तीन पाण्यात धुवून आठ घंटे
तर इथे मी डाळ आता भिज मस्त स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे. हिला फुगत ठेवायची आपल्याला आठ घंट्यासाठी.
ब्रेड ठेवून दिला आठ घंटे.
तुम्ही बघू शकता आठ घंट्यानंतर डाळ मस्त अशी टवटवीत फुगलेली आहे, टवटवीत फुगलेली आहे.
डाळ अशी
तर हिला परत आता आपण दोन वेळेला धुवून घेतोय. बघू शकता बाऊल एकदम भरलेला आहे. त्यातनं पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे आता. तर आता मिक्सरच्या भांड्यात आपल्याला फिरवून घ्यायचे आहे. जेवढी बारीक करता येते तेवढी बारीक करायची आणि पाणी टाकायचं नाही अजिबात. अशा प्रकारे थोडी थोडी घेऊनच आपल्याला वाटायची आहे आणि जेवढी बारीक करता येईल तेवढी बारीक करायची. अशा प्रकारे तर बघू शकता तुम्ही मस्त अशी बारीक केलेली आहे. आणि जास्त पाणी तर अजिबात मी यात टाकलंच नाही आहे, कारण की अशा प्रकारे पाणी टाकलं ना की डाळ एकदम अशी गिल्ली गिल्ली होऊन जाते आणि वडे नीट होत नाही. तर आता मी अजिबात पाणी नव्हतं टाकला. तर बघू शकता हातावर असे वडे तयार होऊन आरामात खाली पडले जातात, म्हणजे असे तेलात टाकायला आपल्याला सोपे जातात, शेप वगैरे वेगळा येणार नाही, बरोबर येईल. तर अशी आता ही डाळ आपण काढून घेतोय आणि बाकीची डाळ आहे ती पण अशीच वाटून घ्यायची सर्व.
अशी सर्व डाळ आणि
थोडंसं पण पाणी टाकू नका, जर तुम्हाला वाटलंच हवंय पाणी तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर गरज नाही आहे पाणी टाकायची.
झालेली आहे.
सर्व डाळ आता वाटून झालेली आहे, तिला झाकण देऊन साईडला ठेवते. दुसरी तयारी आपण आता करून घेऊया. तोवरपर्यंत मी कांदा वगैरे चॉप करून घेतला. त्यात कांदा घेतलेला एकदम बारीक कट करून, त्यानंतर हिरवी मिरची आणि कढीपत्ता बारीक कापून घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही विचार करत असाल की डाळ थोडी कमी वाटते, तर हा मी थोडी काढून ठेवलेली साधे वडे बनवण्यासाठी छोट्या मुलासाठी. तर आता हे सर्व मिक्स करून घेते. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे मस्त सर्व. जर तुम्हाला कांदा अजून टाकायचा असेल किंवा मिरची तर अजून तुम्ही टाकू शकता एक्स्ट्रा. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही फेटून घ्याल तेवढं चांगली आहे. तर यात मी जिरा जिरा पण घातलेला, तुम्ही ते पण घालू शकता टेस्टसाठी थोडासा. हात वाटीत पाणी घ्यायचं आहे, हाताला पाणी लावून हातात थोडीशी डाळीचा गोळा घेऊन हातावर थापून असं मध्ये मेंदूवड्याचा शेप देऊन बघू शकता तुम्ही इझिली तेलात सुटला जातोय. वडे टाकताना तुम्ही गॅस स्लो करा, जेणेकरून हातावर वाफ वगैरे येणार नाही. असे करून आता जेवढे तुमच्या कढईमध्ये वडे बसतील तेवढे तुम्ही टाकून घ्या. सारखं सारखं हाताला पाणी लावायची गरज नाही आहे, एकदाच पाणी लावलं तरी होतं. असे वडे मस्त दोन्ही साईडनी गोल्डन ब्राऊन शिजून घ्या, मस्त कुरकुरीत एकदम. बघू शकता कलर पण किती छान आला आहे आणि शेप पण किती मस्त आलेला आहे. घरच्या घरी मेंदू वडे तयार आहेत. दोन्ही साईडनी चांगले गोल्डन ब्राऊन असे झालेले आहेत. जास्त कलर तुम्हाला जास्त शिजवून घ्यायचे, जास्त शिजवून घ्या. मी पण थोडे जास्त असे शिजवले, एकदम कुरकुरीत केलेले आहेत. असे तयार झाले आहेत, काढून घेतोय. त्यानंतर आता इथे मेंदू वडे रेडी झालेले आहेत. तर इथे मी घेतलेले आहे ओला नारळ, अख्खा ओला नारळ आहे. आमच्या घरात चटणी भरपूर लागते आणि चटणी पण खूप छान होते. फक्त साधी सिंपल आहे, भाजलेली चणा डाळ, जास्त काही सामान यात घालायचं नाही आहे. त्यानंतर चार पाच हिरव्या मिरच्या, जर तुम्ही जास्त तिखट खात असाल तर अजून टाकू शकता. त्यानंतर कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. त्यानंतर थोडं पाणी घालून चटणी वाटून घेतली. बघू शकता की एवढी चटणी झालेली आहे. तर चटणीला आता देते फोडणी. तर इथे तेल टाकायचं आहे आपल्याला टोपात. त्यानंतर यात आपण आता टाकतोय जिरा राई. तुम्ही चटणीमध्ये जिरा राई टाकता का, फक्त राई टाकता की जिरा टाकता, कमेंट करून मला नक्कीच सांगा. ते मी इथे दोन्ही पण टाकते. आणि भरपूर असा कढीपत्ता मिक्स करून घ्यायचा आहे. शेगडी बंद करायची, शेगडी चालू ठेवायची नाही आहे आणि आपल्याला चटणी टाकून द्यायची, अशीच मिक्स करून घ्यायची आहे. चटणी आपल्याला शिजवत बसायची नाही, कारण की त्यात चणा डाळ असते, तिचे असे गठ्ठे होऊन जातात, म्हणून चटणी शिजवायची नाही, फक्त आपल्याला त्यात फोडणी टाकायची असते. तर इथे चटणी तुम्हाला रेडी आहे, बघू शकता तुम्ही. एवढी भारी लागते ना चटणी खायला, खूपच छान. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. तिथे मेंदू वडे आणि चटणी रेडी आहे. तर आपण प्लेट लावतोय. तर बघू शकता मस्त कुरकुरीत क्रिस्पी एकदम मेंदू वडे इथे रेडी आहेत. त्यानंतर चटणी पण रेडी आहे, नाश्ता खाण्यासाठी रेडी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला सांगा तुम्हाला माझी व्हिडिओ कशी वाटते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट करा. बघू शकता इथे. आणि तुम्हाला असं वाटत असेल एवढे मोठे मोठे बनवलेत, आतमध्ये शिजलेत वगैरे का नाही, तर आतमध्ये पण मस्त शिजल्यात आणि वरतून एकदम क्रिस्पी आणि आतमध्ये एकदम मऊ झालेले आहेत. बघू शकता अशा प्रकारे कलर पण खूप छान आलेला आहे. तुम्हाला एकदम छोटे छोटे करायचे असतील तर तुम्ही करू शकता. तर यात मिरची कढीपत्ता टाकलं अजून टेस्ट येते, तर तुम्ही नक्की ट्राय करा.